तुमचं एवढं वय झालंय तरी पण हे तुम्ही का करताय?
पोटासाठी करते.
मुलं नाहीत का तुम्हाला?
मुला नाही आहे बाळा, होते वारले. दोन होते, एक वारले, एक आहे वेगळे करून खाते.
हां.
मुला मोठा मुला मोठी सून वारले, उच चार मुले. ओ लोकाला बी.
आता एक मुलगा आहे ना? मग तो सांभाळत नाही का?
हा, वो म्हणा नाही ना,
का?
सून आरामी आहे, नाही सांभाळत.
हां.
हा, कधी सुख नाही आहे बाळा. आई बाबाचं सुख नाही, सास सासऱ्याचं सुख नाही, नवराचा सुख नाही, पोरा बाळाचं सुख, डोळ्याचं पाणी निसर्ग नाही. एक दिवस बसून खायला नाही.
हां.
काही जीवाला काही झाले, मला ताप आले, काय आले तो मग एकटी जायचं दवाखान्यात.
हां.
हा,
एकट्याच जाता मग.
कोण आहे माझी पाठीमाग? कोण काही नवरा आहे, काही ननद आहे, ते घेऊन जायचं. कोण नाही,
नातेवाईक वगैरे?
कोण नाही. ते खोटा
की आता रात्रीचे अकरा वाजले तरी तुम्ही बसलायत हे बघून मला आश्चर्य वाटलं.
काय करे, थकून जाते बा. काय करायचं,
आणि तुम्ही असं टेन्शन घेऊ नका आणि रडत जाऊ नका.
काय करायचं बाळा? कोणाला नाही सांगते बा, माझी दुःख मलाही माहिती. कोणाला सांगून काय करते आपल्याला?
बरोबर.
अशी
हं. रडू नका मावशी. नका रडू. तुम्हाला काही लागलंच तर मला कळवा. मी नक्कीच देईन.
काही आई बाप आहे, काही भाऊ आहे पाठीमाग, कोणाला सांगायचं? कोण नाही. खायचं तो खायचं, झोपायचं तो झोपायचं, खेळायचं तो कोणाचा असं खोटा नाही सांगणार.
नका रडू. मी आहे. टेन्शन घेऊ नका. असं रडू नका. आशीर्वाद द्या मला. चला.